भारतीय संस्कृतीत नागाला दैवत मानतात. nagpanchami हा नागपूजनाचा खास दिवस. सांगली जिल्ह्यातील 32 शिराळ्यातील नागपंचमीला शेकडो वर्षाची परंपरा असल्याचं सांगितलं जातं. काही वर्षापूर्वी इथं जिवंत नाग पूजले जायचे, त्यांची मिरवणुका देखील काढली जायची. पण या मिरवणुकीदरम्यान नाग व साप यांचे हाल व्हायचे. अनेकदा त्यांचा मृत्यूही होतो असा आक्षेप घेण्यात आला. त्यामुळे न्यायालयानं जिवंत नागांच्या पूजन व मिरवणुकीवर बंदी घातली. मात्र ही बंदी उठवावी व नागपंचमीला पुन्हा नागाचं पूजन करायला परवानगी मिळावी अशी शिराळवासियांची मागणी आहे. केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधींनी बंदी उठवण्याविषयी आश्वस्त केले, पण सध्या तरी न्यायालयाकडून याला मान्यता मिळेल असं दिसत नाही. शिराळ्याच्या नागपंचमीचा इतिहास नेमका काय आहे? न्यायालयानं जिवंत नागांच्या पूजनावर घातलेली बंदी व लोकभावना याचा आढावा घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. 32 शिराळ्याची ओळख नागांचं गाव अशी. 10व्या शतकात गोरक्षनाथ महाराज शिराळ्यात आले. त्यावेळी पंचमीच्या दिवशी ते एका घरी भिक्षा मागायला गेले. ते घर महाजन नावाच्या व्यक्तीचं होतं. भिक्षा मागितली, पण बराच वेळ उमटल्यानंतरही भिक्षा मिळाली नाही. नंतर त्या घरातून गृहिणी बाहेर आली आणि तिने महाराजांना भिक्षा दिली. भिक्षा द्यायला इतका वेळ का झाला असं गोरक्षनाथांनी त्या गृहिणीला विचारलं. त्यावर आपण देवाऱ्यातील मातीच्या नागाची पूजा करत असल्याचं त्या गृहिणीनं सांगितलं. त्यानंतर तू जिवंत नागाची पूजा करशील का असं गोरक्षनाथांनी तिला विचारलं. त्यावर गृहिणीने त्यांना होय असं उत्तर दिलं. तेव्हापासून पंचमीच्या दिवशी 32 शिराळ्यात नागाची पूजा केली जाते. 32 शिराळ्यातील महिला या नागाला आपला भाऊ मानतात आणि त्यासाठी उपवास करतात. त्या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये यासाठी स्वयंपाकगृहात काही चिरलं किंवा तळलं जात नाही. नागपंचमीच्या निमित्ताने नागाची पूजा करून त्याला दूध पाजलं जातं आणि त्याला वेगवेगळ्या भाज्यांचं नैवेद्य दाखवणं ही शिराळ्यातील परंपरा राहिली. सुरुवातीला गावातील अंबामाता मंदिरात नागाची पूजा केली जायची आणि नंतरनं प्रत्येकाच्या घरात पूजा केली जायची. या दिवशी नागाच्या प्रतिमेची आणि जिवंत नागांची ट्रॅक्टरमधून मिरवणुकी काढली जायची. हा सोहळा पाहण्यासाठी आजूबाजूच्या जिल्ह्यातून हजारो लोक उपस्थिती लावायचे. त्यामुळे 32 शिराळ्याच्या नागपंचमीची दखल ही केवळ देशभरातच नव्हे तर जागतिक स्तरावरही घेतली गेली. पण मधल्या काळात साप पकडणं, गळ्यात घालणं, फोटो काढणं असे प्रकार वाढले. त्यामुळे हाल होऊन सापांचा मृत्यू होऊ लागला. नाग व सापांची मिरवणूक काढणं, त्यांना दूध पाजणं, त्यांचे दात काढणं, त्यांना खेळवणं यासारख्या गोष्टी या प्राण्यांच्या जीवावर उठल्याचा आक्षेप काही मंडळींनी घेतला. याबाबत कोर्टात याचिका देखील दाखल करण्यात आली. यानंतरनं न्यायालयानं शिराळ्यातल्या या प्रथेवर बंदी घातली. त्यामुळं सगळंच थांबलं. पण ही प्रथा पुन्हा सुरू होण्यासाठी शिराळकरांचा लढा सुरू असल्याचं दिसतं. खरं तर नागपंचमीला धामण वगैरे साप गळ्यात घेऊन काही मंडळी खेळ करायची, पण नागाला भाऊ मानलं जातं. नाग वाचवण्याचं काम इथल्या लोकांनी केले. या भागातील लोक 100 फूट खोल विहिरीत उतरून वाचवतात.
नाग आमचं दैवत आहे. शेतातील उंदीर खाऊन ती शेतकऱ्यांना मदत करतो, त्यामुळे ते शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे. 32 शिराळामध्ये जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा पुन्हा सुरू केली जाईल असं आश्वासन अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिलं होतं. ही प्रथा परत सुरू करण्यात यावी यासाठी भाजप आमदार satyajitdeshmukh यांनी लक्षवेधी मांडली. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनीही जिवंत नागांच्या पूजेची प्रथा परत सुरू करण्यात यावी अशी मागणी केली. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी यावर दिल्लीत बैठक होणार असून त्यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी आशा व्यक्त केली. शिराळकरांच्या मनात नागाविषयी आणि नागपंचमीविषयी खूप वेगळ्या भावना आहेत. त्यामुळे ही प्रथा पुन्हा सुरू होण्यासाठी त्यांचा संघर्ष सुरू असल्याचं दिसून येतं. भविष्यात न्यायालय यावरील बंदी उठवेल का हे सांगणं तसं अवघड आहे. तुम्हाला काय वाटतं, शिराळ्यातील ही शेकडो वर्षांची परंपरा पुन्हा सुरू व्हावी का? नागपूजनास परवानगी मिळावी का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.